पाथर्डी पोलिसांचे मानवतेचे प्रेरक उदाहरण, बेवारस मनोरुग्णाला दिला सन्मानाने नवजीवन. पाथर्डी शहरातील शेवगाव रोड परिसरात काही महिन्यांपासून रस्त्यावर पडलेला बेवारस मनोरुग्ण रोज शेकडो लोकांच्या दृष्टीस पडत होता. तरीही कोणी मदतीचा हात पुढे केला नाही. या परिस्थितीत पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांनी स्वतः पुढाकार घेत मानवतेचे सर्वोत्तम उदाहरण दिले आणि व्यक्तीस नवजीवन मिळवून दिले. निरीक्षक पुजारी यांनी तात्काळ रिक्षा बोलावून नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने मनोरुग्णाला प्रेशर पंपावर नेले. तिथे त्यांनी स्वतः अंघोळ घालून त्याला स्वच्छ केले. नवीन कपडे परिधान करून सन्मानाने जगण्याची संधी दिली. या उपक्रमात उपनिरीक्षक विलास जाधव, अमोल आव्हाड, अक्षय वडते, ट्रॅफिक हवालदार मधुकर कोकाटे तसेच नगर परिषदेचे कर्मचारी तोफिक मणियार, रशीद शेख, अंबादास दिनकर, गणेश दिनकर, रवींद्र दिनकर सहभागी होते. सर्वांच्या प्रयत्नांनी त्या व्यक्तीस केवळ स्वच्छता आणि कपडे नव्हते, तर सन्मानाने जगण्याची संधीही मिळाली. नंतर त्याला आवश्यक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले गेले. नागरिकांकडून पाथर्डी पोलीस आणि नगर परिषदेच्या संवेदनशील उपक्रमाचे भरभरून कौतुक होत आहे. विशेषतः निरीक्षक विलास पुजारी यांच्या कार्यक्षम आणि संवेदनशील नेतृत्वामुळे मानवतेला प्रत्यक्ष रूपात उजाळा मिळाला आणि एक बेवारस जीव पुन्हा जीवनाच्या मार्गावर आला.
त्याला सलाईन वगैरे देऊन त्याला आज ॲडमिट ठेवतो, उद्याला आहे ना सिव्हिलला पाठवतो.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.